मध्ये प्रामुख्यानं आंतरमशागतीमध्ये प्रामुख्यानं बाळ भरणी, कच्ची भरणी आणि पक्की भरणी, बाळ भरणी, कच्ची भरणी आणि पक्की भरणी तीन वेळा मशागत अपेक्षित आहे. बाळ भरणी, कच्ची भरणी आणि पक्की भरणी. बघा, बाळ भरणी दोन महिन्याच्या उसाला केली जाते, कच्ची भरणी ढोबळ मनानं नव्वद दिवसाच्या उसाला केली जाते आणि मोठी भरणी एकशे वीस दिवसाच्या उसाला केली जाते. बाळ भरणी साठ दिवसाच्या उसाला, कच्ची भरणी नव्वद दिवसाच्या उसाला आणि पक्की भरणी एकशे वीस दिवसाच्या उसाला केली जाते. आता बाळ भरणीचा फायदा काय आणि बाळ भरणी म्हणजे काय, नेहमी लक्षात ठेवा. लागण झाल्यानंतर फुटवा निघायला सुरुवात झाल्यानंतर म्हणजे पंचेचाळीस ते साठ दिवस वय असताना
बाळभरणी बाळभरणी.
थोड्याच वेळात साहेब पण येणार आहेत. साहेबांच्या समोर आता आपण थोडक्यात काय शिकलो ते सुद्धा महत्वाचे काय बघा. ऊस शेतीमध्ये चार शब्द महत्वाचे आहेत, जरा मन लावून ऐका पाठीमागचे मंडळी. पहिला शब्द आहे उगवण, दुसरा शब्द आहे फुटवा, तिसरा शब्द आहे कांडी निघणे आणि चौथा शब्द चौथा शब्द आहे जोमदार वाढ.
जोमदार वाढ.
जोमदार वाढ. परत सांगतो, पहिला शब्द आहे उगवण, दुसरा शब्द आहे फुटवा, तिसरा शब्द आहे कांडी निघणे आणि चौथा शब्द आहे जोमदार वाढ. आपल्या ऊस शेतीमध्ये ज्यांना हे चार शब्द कळाले, म्हणजे स्टाफला कळाले, शेतकऱ्यांना कळाले, तो ऊस शंभर टक्के यशस्वी. उदाहरणार्थ लागण केल्यानंतर पहिल्या दीड महिन्यामध्ये उगवणीचा कालावधी मानला जातो. लागण केल्यानंतर पहिला दीड महिन्याचा कालावधी हा उगवणीचा मानला जातो. त्यासाठी उगवण चांगलं होण्यासाठी बियाणं कसं असलं पाहिजे थोडक्यात शिकलो. मग उगवण चांगली होण्यासाठी बेन प्रक्रिया कुठली असली पाहिजे ते शिकलो. उगवण चांगली होण्यासाठी नंतर फुटवा चांगला निघण्यासाठी बेसल डोस थोडक्यात आपण शिकलो, भलं बेनेमळ्याचा शिकलो असलो तरी सुद्धा. उगवण चांगली झाल्यानंतर मग आपल्याला तण नियंत्रण करायचं आहे, त्याविषयी बोलणार आहे. उगवण चांगली झाल्यानंतर जर गॅप पडलेले असतील तर त्या गॅप भरायचे आहेत. फुटवा चांगला निघण्यासाठी तुम्हाला जेटाको मोडायचा आहे परिस्थितीनुसार. ह्या सगळ्या गोष्टी आहेत पहिल्या दीड महिन्याच्या आसपास, बरोबर आहे. म्हणजे उगवण या शब्दाला पहिली किंमत आहे. आणि उगवण झाली रे झाली की फुटवा निघायला लागतो. फुटवा निघायला लागतो चाळीस पंचेचाळीस दिवसानंतर नव्वद दिवसापर्यंत. चाळीस पंचेचाळीस ते नव्वद दिवस पाठीमागचे मंडळी स्टाफ थांबायचं आहे का?
नाही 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 सर.
निम्म्यापासून पाठीमागे अजिबात लक्ष नाही.
ते हार्वेस्टर ऑपरेटर आहेत सर ते.
अरे सर.
हार्वेस्टर ऑपरेटर
निम्म्यापासून पाठीमागच्या मंडळींचं अजिबात लक्ष नाही. परत सांगतो.
ते हार्वेस्टर ऑपरेटर आहेत सर ते.
अच्छा, हार्वेस्टर ऑपरेटर आहेत का?
हां, त्याच्यामुळे अडचण आहे.
काय हरकत नाही, तुमचं ट्रेनिंग पण आहे. हे जर ऐकलं तर फायद्याचंच आहे, तुम्ही सुद्धा शेतकरी आहात. आदरणीय नामदार श्री अमित भैया देशमुख साहेब.